माजी सभापती अमोल जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा राणीनगर बस स्टॉप या ठिकाणी संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. महेश हिरे, अशोक सावंत, सोमनाथ बोराडे, माजी नगरसेविका संगीता जाधव, राहुल दिवे, भगवान दोंदे, देवानंद बिरारी, उद्योजक नानासाहेब ठाकरे, सुनीता गोयंका, अमेय जाधव, अक्षय जाधव, मानसी जाधव, रमेश जगताप यांनी अमोल जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती होती. अमोल जाधव यांच्या नेतृत्व गुणांचं आणि समाजहितार्थ कार्याचं कौतुक. शुभेच्छा देताना मान्यवरांनी अमोल जाधव यांच्या कार्यक्षम नेतृत्व गुणांवर आणि समाजासाठी दिलेल्या योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्व उपस्थितांनी एकमुखानं त्यांचं कौतुक केलं. आमदार सीमा हिरे यांच्या वतीनं महेश हिरे यांनी नगरसेवक राहुल दिवे आणि माजी नगरसेविका वंदना बिरारी, देवानंद बिरारी, एन डी ठाकरे, माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या कुटुंबियांसह अनेक मान्यवर व्यासपीठावर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन चेतना नगर विकास मंडळाचे अध्यक्ष रमेश जगताप यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अमोल जाधव यांचे चिरंजीव अमेय जाधव यांनी मानले. वाढदिवसानिमित्त वॉर्ड क्रमांक एकतीस मध्ये मुख्यमंत्री निधीतून मंजूर विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. परिसरामध्ये होणाऱ्या चोऱ्या, महिलांच्या सुरक्षेसाठी सर्वांसाठी चौवेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरा लोकार्पण संपन्न होत असून यामध्ये नागरिकांच्या सुविधेसाठी जाधव यांच्या संपर्क कार्यालयातील ई सेवा केंद्राचा शुभारंभ महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित अरविंद तरदे, आप्पा बाविस्कर, अजय पाटील, बाळासाहेब काळे, शैलेश कारले, विशाल सांगले, निलेश वरपे, जगदीश शिरसाट, कासम मुजावर, प्रथमेश विभुते, दीर्घ आयुष्य ज्येष्ठ नागरिक संघ, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
एक पक्ष आमचा युतीत असो नसो, पण मैत्रीला जागणारा माणूस. मागच्या इलेक्शनला त्यांनी भरभरून मदत केली होती. या इलेक्शनला तर आम्ही महायुतीत होतो. थोडंसं आम्हाला आमच्या परिवाराला अजूनही ती सल आहे मनात की या निवडणुकीच्या दरम्यान सीमाताई आणि त्या एका रॅलीमध्ये ताई फिरत असताना थोडी काल टेम्पो तो टिल्ट झाला आणि ताईंना थोडी दुखापत झाली. तेवढे ते दोन तीन दिवस आम्हा पती पत्नींना इतके वाईट वाटलं की आपल्यामुळं असं गिल्ट फील होत होतं. संगीताताई, मी खरंच तुमच्या परिवाराचे ऋणी आहोत आम्ही, आमच्यामुळे तुम्हाला तो त्रास झाला. देव करो आणि तुझी अप्रिय घटना घडली नाही, आपण तुम्ही चांगले आहात. आपण मी हिरे परिवारातर्फे मी आमचे तुमचं ऋण मी कधीच आयुष्यभर विसरणार नाही. अमोल भाऊ, अशोक भाऊ बोलले का पैसे खूप कमवणारा माणूस आहे, पण जो पैसे खर्च करतो ना त्याला आपोआप लक्ष्मी येते. हो, आणणारा पैसे आणणारा माणूस वार्डासाठी आणतो आणि उत्कृष्ट बिझनेसमॅन पण आहे तो, वार्डालाही देतो आणि चांगला व्यवसाय करून चांगले पैसे कमवतो आणि मित्रांसाठी भरपूर पैसे खर्च करणारा असा मित्र खरंच. आणि या मत प्रभागामध्ये आत्ता दोन वर्ष आले ते नगरसेवक नाही, पण दर दोन महिने झाले की महेश भाऊ सीमाताईला पाठवा, ज्येष्ठ नागरिकांचा हा कार्यक्रम आहे.
त्यात आपल्याला आज दिवसभर सकाळपासून कार्यक्रम होते. आपल्या प्रभागामध्ये आपण आज या ठिकाणी आपल्या प्रभागात दवाखान्याचं पण या ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे. म्हणजे जो करून पातळी नासर्डी या ठिकाणी कुठलाही दवा महापालिकेचा दवाखाना नव्हता, तर आपण या ठिकाणी पण तो आपल्या परिसरामध्ये चालू केला आहे. त्या क्रमा कार्यक्रमासाठी महापालिका आयुक्त येणार होते, परंतु मुंबईला ते होते. बरेच इतर मान्यवर पण या ठि- आपल्या कार्यक्रमाला येणार होते, परंतु काही कामानिमित्त या ठिकाणी ते उपस्थित राहिले नाही. परंतु त्यातल्या त्यात जर बघितलं की या ठिकाणी जे आपली मंडळीने ज्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, आमचे बरेच ज्येष्ठ नागरिकांनी मार्गदर्शन केलं, परंतु मला एकच सांगायचं, हे सगळं करत असताना त्यांनी सगळे सांगितलेले माणसं कसे असावे. आता या ठिकाणी अशोक भाऊंच्या कॉलेजमध्ये पण दुपारी त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, जेवणाचा पण कार्यक्रम ठेवला होता एक चार पाचशे लोकांचा. परंतु बा माणसं कसे असावे की आपल्याला दिशा देणारी माणसं असावी. कारण काय होतं की आपण माझ्या काळामध्ये मी खूप लोकं बघितले आणि हे बघत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतो आणि ज्या वेळेला माणसाला संकट आल्याशिवाय काही गोष्टी कळत नाही, मग त्यावेळेला आपल्याबरोबर कोण राहिलं, कोणी आपल्याला सांगितलं, कोणी चांगलं गायडन्स केलं, हे पण खूप गरजेचं आहे. मला आठवतं की मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या नाशिकमध्ये आलो होतो आणि हे अठ्ठ्याऐंशीमध्ये मी दुकान चालू केलं, वरती लावलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे चौदा फेब्रुवारी अठ्ठ्याऐंशीमध्ये मी या ठिकाणी दुकान हे टाकलेलं होतं आणि मी या ठिकाणी हे जर बघितलं पूल वगैरे काही नव्हता आणि मी जमिनीवर राहणारा माणूस आहे. म्हणजे आपण आमच्या या ठिकाणी आप्पे बावीसकर बसले, असंच त्यावेळेला आम्ही या ठिकाणी नवरात्र उत्सव नाही पण त्यावेळेला दहीहंडीचे वगैरे कार्यक्रम साजरे करायचो आणि त्यावेळेला असं करता करता खूप या भागातली मंडळी एकत्र आली आणि त्यावेळेला या माध्यमातून त्यांनी मला एक या ठिकाणी चालना दिली आणि तेव्हापासून मला एक चांगले दिवस या ठिकाणी बघायला भेटले. ते जर बघितलं तर हे काय आपण म्हणतो की पुण्याईचंच काही गोष्टी असतात, वडिलांचे काही गोष्टीचे असेल, आईचं काही आपल्याला ध्येय असेल, सगळे जुने मंडळी असेल, आपल्या पुंजोबा वंजोबा यांचं काहीतरी आपल्यासाठी मागणं असेल, त्या माध्यमातून हे दिवस आपल्याला बघायला भेटले. नाही तर हे दिवस काय आमच्यासारख्या माणसाने काही बघितले नसेल. तो काळ जर बघितला तर मी इथं या ठिकाणी म्हणजे तेव्हा पंचर काढून दिवस काढले, म्हणजे नीचे दुकान आणि उपर मकान, ते घरही आज माझं तसंच आहे. मी ते दोनदा विकलं परत विकत घेतलं, म्हणजे हे काहीतरी देणं असतं आणि त्याच्यामुळं काय आहे की आपण ह्या गोष्टी कधी विसरणार नाही. आपले जे माणसं बरोबर आहे या ठिकाणी खूप ज्येष्ठ नागरिक बसले, त्यांनी माझा तो काळ बघितलेला आहे. आता बोलण्यासारखं काही आपण नंतर कधीतरी बोलू. या ठिकाणी कासमभाई बघितलेले आहे, या ठिकाणी कासम.
माझे मार्गदर्शक, आधारस्तंभ, गुरुवर्य म्हणजेच माझे वडील यांचा आज वाढदिवस आहे. मी प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज आपण सगळे आपल्या प्रभागातील आपल्या प्रभागाचे विकास पुरुष आदरणीय अमोल भाऊ जाधव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आज आपण जमलो आहोत. मी तुमच्यासमोर राजकीय भूमिका न मांडता त्यांचा मुलगा म्हणून वडिलांप्रती जी माझी कृतज्ञता आहे ती मांडण्यासाठी आज मी उभा आहे. इथेच अमोल टायरवरती सुरू झालेला हा प्रवास कुठेतरी नगरपालिकेच्या सगळ्यात मोठी खुर्ची म्हणजे स्थायी समिती सभापती या खुर्चीपर्यंत पोहोचला. आणि पप्पा, त्या गोष्टीची मला जाणीवही आहे आणि किंमतही. किती म्हटलं तरी आज बऱ्याच लोकांचे आयडियल आहात. आणि कधी कोणी विचारलं की तुला कोणासारखं बनायचं आहे, तर मी सगळ्यांना तेच सांगतो की मला माझ्या वडिलांसारखं बनायचं आहे. मागच्या सदोतीस वर्ष सत्तावीस वर्षांपासून राणेनगर असेल, पाथर्डी गाव असेल, पाथर्डी फाटा असेल, वासननगर असेल, पंचकृषी असेल, सगळ्यातल्याच लोकांचे कामं करणं किंवा बघ हे असेल, पण कुठेतरी तुम्ही चुकता की तुम्ही आमच्यापर्यंत कामं घेऊनच येत नाही. म्हणून बऱ्याच वेळा तक्रार येते की कामं होत नाही, पण तुम्ही कामं सांगून तर दाखवा. ही मी आज तुम्हाला हे देतो, आश्वासन देतो की तुम्ही जे काही कामं घेऊन याल ते आम्ही पूर्ण करून देऊ. आजच नाही म्हटलं तर सकाळी आपण जवळजवळ तीन कोटी रुपयांचे भू भूमिपूजन केले, पण आपल्या याचं आरोग्यवर्धिनीचा लोकार्पण सोहळा केला. आता मुंबई, नाशिक, पुणे हे जे आहे ते पूर्ण महाराष्ट्र ट्रेंडिंग आहेत. त्यामुळं मुंबई पुण्यानंतर नाशिकमध्ये इथेच थोड्या दिवसात आपण जे आहे ते लाईट स्टोन बघणार आहोत. वरतून बरेच असे कामं आहेत, बऱ्याच छोट्या छोट्या मंदिरांचे पेवर ब्लॉक असतील किंवा मग आपला इथे राणेनगरलाच ध्वजस्तंभ येणार आहे एकवीस आपलं एकशे एक फुटी, असे बरेच विविध वेगळे वेगळे कार्यक्रम आता आपण राबवणार आहोत. तर तुमची साथ राहू द्या.
समाजाचा गर्व. ऑक्सिजन दूत म्हणून मिळाला तुम्हाला मान. तुमच्या सेवाभावाने सजलं जीवनदान. नेहमी दिला सगळ्यांना आधाराचा हात, नेहमी दिला सगळ्यांना आधाराचा हात. तुमचं व्यक्तिमत्व आहे खरंच खास. अ, आजचा दिवस आहे साजरा करूया आनंदाने. तुमचं आयुष्य भरू दे यशाच्या बहाराने. वन्स अगेन पप्पा, wish you many many happy returns of the day.
News today Nashik.